लोकल ट्रेन थांबलेली आहे, हे बघा. पण ती विश्रांती घेते का? नाही, सिग्नल आहे बघा, लाल सिग्नल आहे. आणि बघा, दुसरी गाडी येणार आहे, पटऱ्या बदलत असतात आणि म्हणून तिला जाता येत नाही या गाडीला. बघा, आली दुसरी गाडी. बघा वेळ. ओके, ही पण लोकल ट्रेनच आहे, कधी कधी मेल पण असतो. तर हिचा सिग्नल होता म्हणून ही गेली. हो, तर वेळ ही कुणासाठी थांबत नाही. आता बघा, हे माणसं जात आहेत, त्यांना वेळ नाही, त्यांना फटाफट पोहोचायचं. आता गाडीच्या अगोदर पोहोचणार का? नाही ना. आता ही गाडी लगेच निघणार, पण ते उतरले बिचारे. तर असं असतं, कुणाची समज असते. पण मित्रांनो, रिस्क घेऊ नका. पटरीमध्ये पाय सरकला, काय सरकला, किंवा बिच्छू काटा असतो, जनावर असतात, साप असतो, तर आपलं जीवन धोक्यात घालू नका. कारण जीवन धोक्यात घातलं तर तुम्ही एकटे नाहीत, तुमचा परिवार आहे. आणि विशेष म्हणजे मला हे सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये की बाबा, रेल पटरी असते, कधी कुणाला मुसीबत आली, दुःख आलं, संकट आलं, तर तो माणूस आत्महत्या करायचा विचार करतो. पण आत्महत्या केल्याने काय तुमचा सॉल्व्ह होणार आहे का? जीवन हा बार बार नाही, माणसाचा जन्म बार बार नाही असं सांगितलंय, तरी लोक त्या जीवनाला एकदम असं समजतात की बस आता नको नको. अरे नको नको तुमच्या म्हटल्याने नाही बाबा. तुमच्या मागे तुमचे मित्र आहेत, तुमचे जोडीदार आहेत, तुमची गृहिणी आहे, घर लक्ष्मी आहे, तिला सोडून तुम्ही निर्णय घेतात की डायरेक्ट जायचं. अरे कुठे जायचं, काय जायचं, कसं होतं, काय होतं हे नाही माहीत. म्हणून कधीही आपला जीव देऊ नका, जीवन जगा की जेणेकरून तुमचे घरचे लोक दुःखी होणार नाही, बरोबर? आणि हे बघा, हे लोक थांबलेत ना, ते समजदार आहेत, थांबतील. जे उतरतात गाडीतून आणि रिस्क घेतात. मागे असंच झालं, एक लोकल ट्रेनमधून पाऊस येत होता आणि ती लहान लेकरू होतं आणि ती डायरेक्ट बाई उतरली, तो माणूस उतरला आणि ते लेकरू त्या पुरात गेलं वाहून, सापडलं नाही. असं करू नका मित्रांनो, जीवाशी खेळू नका. जीवन हे खूप अनमोल आहे आणि या जीवनाला जगा. म्हणून मी Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपल्याला सांगतो की बाबा हो, विनंती करतो की आपल्या जीवनाला खूप महत्त्व द्या आणि जगा आणि आपल्या जे बरोबर आहेत त्यांना घेऊन चला. बघा, तुमचं जीवन हे आनंदमय होईल. धन्यवाद.